आज दुपारनंतर आणि रात्रीचा हवामान अंदाज. महाराष्ट्रात पावसाची आता नवीन खेप येणार, म्हणजेच पावसाचा जोर पुन्हा वाढणार आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पाहत आहात Jay Shetkari Raja YouTube चॅनल. आज आहे चौदा जुलै दोन हजार पंचवीस. चला जाणून घेऊया आज दुपारनंतर आणि रात्रीच्या हवामानाची सविस्तर माहिती. त्यापूर्वी थोडक्यात आणि त्यानंतर जिल्ह्यानुसार आणि तालुक्यानुसार सविस्तर माहिती हवामानाची जाणून घेऊया. तर आज दुपारनंतर महाराष्ट्राच्या अनेक भागामध्ये पावसाचा जोर हळूहळू वाढत चाललेला दिसून येतोय. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यता आहे. कोकण व मुंबई परिसर, मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी भागात दुपारनंतर हलका ते मध्यम पावसाच्या सरी पडतील. रात्रीपर्यंत काही भागात एकदम जोरदार पाऊस होऊ शकतो. मध्य महाराष्ट्रामध्ये पुणे, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या भागात सकाळनंतर आकाश ढगाळ राहील आणि रात्रीच्या सुमारास काही ठिकाणी विजांच्या सह पावसाच्या सरी कोसळतील. मराठवाडा या विभागामध्ये मराठवाड्यात दिवसभर उष्णता जाणवेल, पण संध्याकाळनंतर हलक्या सरी पडण्याची शक्यता आहे. श्री छत्रपती संभाजीनगर, लातूर, बीड आणि परभणी येथे एकाच वेळी ढगांची गर्दी आणि विजांचा चमकण्याची चिन्हे आहेत. विदर्भामध्ये विदर्भात नागपूर, अकोला, अमरावती, गडचिरोली भागात संध्याकाळनंतर विजांच्या गडगडाटासह जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. काही भागात अतिवृष्टीची इशारा असून हवामान खात्याने दिलेला आहे. आज दुपारनंतर आणि रात्री महाराष्ट्रात जोरदार पावसाची शक्यता. तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया. तर आज तारीख चौदा जुलै दोन हजार पंचवीस या तारखेचा. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. दक्षिण भारताकडे पावसाची स्थिती ही केरळ आणि कर्नाटकच्या किनारपट्टीकडे मध्यम स्वरूपात राहील, दुपारनंतर राहील. तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश या भागात ढगाळ स्थिती राहून ठिकठिकाणी हलक्या मध्यम सरींचा अंदाज आहे. भारताच्या पूर्व भागामध्ये विशाखापट्टणम, रामगुंडम इकडे हलका पाऊस तुरळक ठिकाण राहील. तसेच जगदलपूर, कांतामल, भुवनेश्वरला जोरदार पावसाचा अंदाजा दुपारनंतर राहील. कोरबा आणि रायपूरलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाजा ठिकठिकाण राहील. तसे महाराष्ट्राकडे दुपारनंतर पावसाची शक्यता आहे. कोकण विभाग आणि आसपासचा परिसर तसेच उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा या विभागामध्ये पावसाचा जोर जोरदार असून काही भागात हलका मध्यम देखील राहील. विदर्भाच्याही काही भागामध्ये हलका मध्यम पाऊस तर काही भागात जोरदार असणार आहे. हा पाऊस मेघगर्जना, विजांचा कडकडाट, वादळी वाऱ्यासह दुपारनंतर आणि रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर दुपारनंतर पावसाची शक्यता ही कोकण विभागामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर जोरदार पावसाचा अंदाज हा दुपारनंतर.
सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्डणा, बेडशी तसेच लगतचा परिसर बघितला असता रामगड या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि उत्तर कर्नाटक राज्याच्या परिसरामध्ये जोर कमी राहील. बाची, बेळगाव, धामणे, राणाकुंडे, खानापूर, नेटुरगुंजी हलका पाऊस राहील. गोवा राज्याचा परिसर बंडोरा, तिक्सा, अलगोटे, मडगाव, कुचकोडे, रिवोणा, जागवी जोरदार पावसाचा अंदाजा दुपारनंतर या भागात राहील. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, दिगळा, कणकवली इकडे जोरदार स्वरूपात राहील. वायगणी, पेपकासल, कुणकेश्वर इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागात मध्यम पावसाचा अंदाजा दुपारनंतर राहील. जोरदार पावसाचा अंदाजा कोल्हापूर जिल्ह्याचा पश्चिमी परिसर, खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रेपटण, लांजा, बेलकड, साखरपा जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच संगमेश्वर, माखनजन, लगतचा परिसर बघितला असता मुलगुण, हेडवी इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे दुपारनंतर जोर कमी असून मध्यम स्वरूपात बहुतांश ठिकाण राहील. जसे किनी, कोडाली, कोल्हापूर, परोळा, संगरूळ, इस्पुर्ली, कागल या परिसरात राहील. राधानगरी, मुरगुड, निपाणी, गारगोटी, कापसी इकडे मध्यम स्वरूपात राहील. तसेच आजरा, नेसारी, अड्डाला मध्यम हलका राहील. आणि सांगली जिल्ह्याकडे मात्र जोर कमी राहील. हलक्या मध्यम सरींचा अंदाजा चिकोडी, रायबाग, हिडकल आणि सांगली, मालगाव, देसिंग, जळकाठी, दागलपूर, बिलर्जत या बहुतांश ठिकाणी हलक्या सरींचा अंदाजा दुपारनंतर राहील. तसेच सातारा जिल्ह्याकडे पावसाची स्थिती ही इस्लामपूर, रामपूर, पलूस तसंच कराड, कडेगाव, पुसेवली, औंध तसेच निंदाल, देहवाडी, मोल, दिक्सल, अद्राकी या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. हलक्या सरींचा अंदाजा लोणार, नांदल, फलटण, बारामती, बराड या भागात राहील. जोरदार पावसाचा अंदाजा पश्चिमेकडे राहील. जसे अरळ, अरवाडे, वसुटपोट, लोटे, चिपळूण आणि कोयनापट्टण या परिसरात बघायला मिळणार आहे दुपारनंतर राहील. तसेच दहागाव, दापोली, पाचपाणी, कलसीतलाई जोरदार स्वरूपात राहील. तुफान पावसाचा अंदाजा महाबळेश्वर, घोगरे, मंडणगड, पोलादपूर, माडवर्धन, गोरेगाव या परिसरात राहील. पुणे जिल्ह्याच्या पश्चिमेकडे व्याले, सोनापूरला मध्यम स्वरूपात राहील. जिटे, लवासा, टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा, आंबे, कळवण इकडे मुसळधार पावसाचा अंदाजा दुपारनंतर जबरदस्त राहील. चोंडी, अलिबाग, पेण, शिळोकोपोली, कसमतलाई अतिवृष्टीसारखा पाऊस या भागात दुपारनंतर बघायला मिळणार आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता सोलापूर जिल्ह्याकडे बारामती, लसुंबे मध्यम हलका राहील आणि वांगी, केरण, बेंबले, टेंभुर्णी, कुरवाडी इकडे मध्यम स्वरूपात राहील. अकलूज, माळशिरस आणि भालवानी, पिलवी इकडे मध्यम स्वरूपात राहील. पंढरपूरला जोर कमी राहील. जसे दुपारनंतर खर्डी, मंगळवेढा, मारवाडे, कुरुबेलाटी, सोलापूर या भागात हलका पाऊस राहील. तसेच शेतबल, अंगार, कुरवाडी, अरणगाव जोरदार पावसाचा अंदाज आहे. मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये राशीन, कर्जत, मिरजगाव, जामखेड, कडाष्टी मध्यम स्वरूपात राहील. रायगाव, सुरेगाव, अल्याणी, टाकळीढोकेश्वर या भागातही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे.
अहिल्यानगर, कुडगाव, शिरळमाका, देवळी प्रवरा, अश्वी, लोणी, श्रीरामपूर, तालिकाबन, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या भागातील मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाजा विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता वाढवणचालय मध्यम स्वरूपात येईल, तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात येईल. खेड, पावल, मलठण, कवठे, शिक्रापूर, राहू, नार्वे, बोरी या भागातील ठिकठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुणे, धायरी, सासवड, जेजुरी, मारगाव आसपासचा परिसर मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे कर्जत, कुसर, पेठ, नरेल, बदलापूर इकडे अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. मुंबई, नवी मुंबई, ठाणे, कल्याण, भिवंडी, मीरा भाईंदर, शहापूर, क्षेणमा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. पालघर जिल्ह्याकडे वसई विरार, पालघर, सफाले, गोडमाल, वाडा, इगतपुरी, मुनगाव, वाडीवरे, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज दुपारनंतर राहील. नाशिक जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून मुनगाव, वाडीवरे, पांढुर्ली, सिन्नर, तिरडे, डुबरे, निमगाव, सिन्नर, म्हाळसाकरी, निफाड मध्यम स्वरूपात राहील. नाशिक, लढा, चर्चूल, शेवगा या भागातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. लासलगाव, पाटोदा, मनमाडला मध्यम स्वरूपात राहील. वणी, डोडांबे, चांदवड, कळवण, ओझरलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसे मालगाव, नांद्राणे, शिरळ आसपासचा परिसर सौदाने जोरदार पावसाचा अंदाज राहील. सटाणा, अंजंग, निमशिवडी, चिंचवे, साक्री, ब्याड, पिंपळणे, चोरवड मध्यम पावसाचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्याकडे दिवी, दुसाने, टिटाणे, अंचाले, बोरचाक, धोनरा, अक्कलकुवा मध्यम पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याकडे वाडीपिके, सांगवी, सुले, शिरपूर, भालाने मध्यम पावसाचा अंदाज राहील. चिमठाणे, नांद्राणे, जापोरे, घोडे इकडे मध्यम स्वरूपात राहील. जोरदार पावसाचा अंदाजा कापडणे, धुळे, अंजंग, अरबी, बोकरूट, बाबरे, अंचाले या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, अव्वड, वाजेपूर, हिसाले, जालोड या भागात जोरदार स्वरूपात राहील. तसेच जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर आसपासचा परिसर हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये चाळीसगाव, साईगव्हाण, मालगाव, नांद्राणे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. कन्नड, हतनूर, पिशोर आणि ममदापूर, बारमलाई मध्यम स्वरूपात राहील. एलगुपा, देवगाव, वैजापूर, गंगापूरलाई मध्यम स्वरूपात राहील. श्री छत्रपती संभाजीनगर समस्ती, पिंपरी, दाकेपाल, पैठण आणि भक्तापूर, अमरापूर इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाजा दुपारनंतर राहील. बीड आणि धाराशिवकडे ठिकठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तसे लातूर, नांदेड भागाला, हिंगोली, वाशिमला हलक्या सरींचा अंदाज दुपारनंतर राहील. विदर्भात पावसाचा अंदाजा बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, लोणी, लोणार, बीबी इकडे हलक्या स्वरूपात राहील. चिखली, बुलढाणा, मोताळा, खामगाव इकडे हलका मध्यम तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे विदर्भातील अमरावती, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर आणि गडचिरोली, नागपूर इकडे हलक्या मध्यम सरींचा अंदाजा वादळी वाऱ्याचा राहील. तर जोरदार पावसाची शक्यताही गोंदिया जिल्ह्यामध्ये गोंदिया, गोरेगाव, आमगाव, लांजी, साखरीटोळा या परिसरात राहील. भंड.
भंडारा, लखनी, साकोली, संग्रहणी, गोलेगाव तसेच चिंचघर, मार्कासा मध्यम स्वरूपात राहील. गडचिरोली जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाजा दुपारनंतर बघायला मिळणार आहे. तर रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यताही महाराष्ट्राच्या कोणकोणत्या विभागामध्ये राहील? तर रात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाजा कोकण विभागामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड इकडे मध्यम स्वरूपात राहील आणि घाटमाथ्याकडे आणि पालघर, मुंबईच्या भागामध्ये बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे दो रात्रीच्या दरम्यान राहील. आणि नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार इकडे जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज हा उत्तरेकडे मध्यम स्वरूपात राहील. जसे एलगुपा, देवगाव, फुलंब्री इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. श्री छत्रपती संभाजीनगर, संसे, पिंपरी, काचोड, पाचोड, लिंबी जळगाव, गंगापूर, धाकीपाल, पैठण जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे अहिल्यानगरच्या भागामध्ये वांबोरी, घोडेगाव, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि अमरापूर, हंसापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेखर, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, गोलापांगरी, जालना, बदनापूर जोरदार पावसाचा अंदाज आहे. उत्तरेकडे मध्यम स्वरूपात राहील. बीड जिल्ह्याकडे मांजलगाव आणि आसपासचा परिसर जोरदार स्वरूपात राहील. वडवणी, शिरसर, सोनपेठ, बीड, करकमला मध्यम पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान राहील. धाराशिवकडे धाराशिव, वैरवंग, पाणेगाव, बार्शी तसेच आसपासचा परिसर, सोलापूर जिल्ह्याचा काही परिसर मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. लातूर आणि नांदेड भागाला हलका पाऊस राहील. हिंगोली, वाशिम आणि विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे जोरदार पावसाचा अंदाज. जयपूर, लोणी, लोणार, रिसोड, बीबी, मेहकर, डोंगर या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. मंगळूरपेठ, कर्जनाखेडा इकडे मध्यम स्वरूपात रात्रीच्या दरम्यान राहील. तसेच चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, गोंदिया, भंडारा, नागपूर या भागातही मध्यम जोरदार पावसाचा अंदाजा रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.